यंदाच्या लोकसभेत महाराष्ट्र भाजपचं महायुतीची मोठी पिचेहाट झाल्याचं चा पाहणी त्यातही अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जबर धक्का बसला बारामतीत झालेला पराभव जिवारी लागल्यानंतर अजित पवारांनी गुरुवारी रात्री पत्रकार परिषदेत घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आम्ही कमी पडलो अशी कबुली देतानाचा बारामतीचा पराभव आपल्यासाठी अत्यंत धक्कादायक होता अशी प्रतिक्रिया अजितदादांनी दिली बारामतीचा निकाल आश्चर्यकारक मनात मलाच कळत नाही असं काय झालं असं अजित पवार पत्रकार परंतु जे येऊ शकले नाही त्यांनी पण फोनवर संपर्क साधला आणि जे बात सातत्याने बातम्या देण्याचा प्रयत्न मीडियामध्ये आम्ही पाहतोय की कोणतरी आमचे विरोधक सांगतात की आम्ही संपर्क ह्यांनी संपर्क साधला त्यांनी संपर्क साधला असं काही झालेलं नाही आहे सगळ्या आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्याबरोबर आहेत हे अतिशय स्पष्ट चित्र आम्हाला आज पाहायला मिळालेलं आहे अर्थात विरोधकांनी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे मला बाकीच्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही परंतु बारामतीचा देखील जो कौल आहे तो कौल जो काही निकाल लागलेला आहे त्याबद्दल मी स्वतः म्हणजे आश्चर्यचकित पण झालेलो आहे आणि मलाही समजत नाही की गेले अनेक वर्ष मी जवळपास पहिल्यांदा तिथं खासदार झालो एकोणीसशे एक्क्याण्णवला तेव्हापासून कुठल्याही निवडणुका झाल्या तरी प्रचंड पाठिंबा बारामतीकरांनी मला दिलेला होता ह्यावेळेस सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आमची महायुती आहे त्या महायुतीमधले देखील जे प्रमुख आहेत एकनाथराव शिंदे असतील देवेंद्रजी असतील यांच्याशी पण चर्चा करून मागं लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांच्या संदर्भातला महायुतीचा निर्णय होत असताना त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या कुठं आपण कमी पडलो ह्यावेळेस आम्हाला साधारण एक गोष्ट जाणवली मुस्लिम समाज हा आम आमच्यापासून दूर गेलेला होता संविधानाच्याबद्दलचा जो काही मुद्दा विरोधकांनी मांडला आणि यांना चारशे पार अबकी बार चारशे पार हे यांना संविधान बदलायचं आहे घटना बदलायची असं काहीतरी एक त्यांनी प्रचार केला आणि त्याही प्रचाराला मागासवर्गीय समाजाने थोडा बहुत त्यांच्या मनामध्ये बिंबवण्यात ते सगळे यशस्वी झाले नंतर आरक्षणाच्या संदर्भातला पण मुद्दा काही बाबतीमध्ये तुम्ही जर मराठवाड्यातल्या जागा बघितल्या तर संभाजीनगरची जागा सोडली तर बाकी एकही जागा महायुतीची त्या परिसरामध्ये येऊ शकली नाही अशा काही काही गोष्टी साधारण या निवडणुकी काही गोष्टी साधारण या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं आम्हाला ज्या पाहायला मिळाल्या किंवा आम्ही आमदारांशी चर्चा केल्यानंतर काही वेगवेगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्या पुढं आल्या त्याच्यातनं आम्हाला जी नोंद घ्यायला पाहिजे ज्याच्यातनं आम्हाला काही निर्णय घ्यावे लागतील ते देण्याच्या घेण्याच्याकरता आमची निश्चितपणे पुढची वाटचाल राहणार आहे आणि ह्या तीन चार गोष्टीचा फटका आम्हाला निश्चितपणे बसला आहे महायुतीच्या उमेदवारांना हे मान्यच करावं लागेल शेवटी जनता जनार्दन सर्वस्व असते जनतेने दिलेला कौल विनम्रपणे आम्ही स्वीकारलेला आहे आणि पुन्हा त्यांचा आमच्याबद्दलचा जो काही विश्वास कमी झालेला आहे तो विश्वास पुन्हा समजा